नमस्कार. आपले जी.ए. चॅनलमध्ये मी सुषमा फडके आपल्या सर्वांचं स्वागत करते. पॉप्युलर प्रकाशनने प्रकाशित केलेल्या काजळमाया या कथासंग्रहातील प्रदक्षिणा ही कथा मी आपल्यासमोर सादर करीत आहे. ऐकूया तर प्रदक्षिणा भाग 4. जान्हवीने गदागद बॅग बंद केली आणि पिशवी बॅग घेऊन ती निघाली. तू आणि तुझं घर, ती तिरस्कारानं म्हणाली आणि बाहेर पडली. घराचा आवार ओलांडून ती गेटमधून बाहेर जाताना शांताक्कांच्या आतड्याला पीळ पडला. त्यांना हुंदके आवरेनात. जानू, व्हायचं ते होऊन गेलं. दर दिवशी आपण भेटत असू तेव्हा मी कधीही तुझ्या अंगावर हात टाकला नाही. आता तू कधीही भेटणार नाही जानू, तेव्हा हे व्हायला नको होतं ग. म्हणून निघून जायच्या आधी एकदा तरी मागं वळून बघ, एकदाच. वेंधळ्यासारखं हसून गंध नीट लागलाय का विचार, आणि तुझं वेडवाकडा गंध मला नीट करू दे. अंथरुणावर पडलेली आई जानूची काळजी घे असं म्हणून सांगत निघून गेली. तू एकदा मागं वळून बघ, म्हणजे नंतर मला आईच्या समोर उभं राहायला तोंड राहील. नाहीतर मी तुला केव्हाच क्षमा केली आहे ग जानू, पण एकदाच मागं वळून पहा. जान्हवी वळण ओलांडून रस्त्यावर गेली. तिनं समोरून चालत असलेल्या टांग्याला खूण केली आणि मुद्दाम मान वळवून मागं न बघता समोर पाहत ती निघून गेली. आता मात्र शांताक्कांना एवढा वेळ अडवून ठेवलेला अश्रूंचा प्रवाह असह्य झाला. त्यांनी शेजारच्या कॉटवर अंग टाकलं आणि त्या हुंदके देऊ लागल्या. त्यांना फार वाटलं आपण खरे म्हणजे झोपेत आहोत. थोड्याच वेळात आबाजी येतील, दारावर टकटक आवाज करतील आणि जाण्यासाठी तयार झालेली जानू आयुष्यावरची वर्ष झटकून मोकळ्या पोरीप्रमाणे खांद्यावर मान टाकून हमसू लागेल. उकळत्या पाण्यातून काढलेल्या कापडाच्या पिळ्याप्रमाणे शांताक्का कढत अंगानं पडून होत्या. मध्येच डोळा उघडला की भोवतालच्या वस्तूंभोवती लाल कडा आहेत आणि त्याच्यात आपण अलगद तरंगत आहोत असा त्यांना भास होत होता. सांगाड्यासारखी आई आपण 1.5 पट वयाच्या माणसाशी लग्न करणार हे ऐकून पाणी आटून गेलेले कोरडे कोरडे रडली.
लग्नाच्या वेळी जानू नाना कोणीच नव्हतं. नाही म्हणायला दिनू मामा मात्र कसा काय तो हजर राहिला. पण तो देखील आता माझं काम झालं असं म्हणून लग्न लागताच न भेटता निघून गेला. आईला तर गळ्यातलं मंगळसूत्र देखील पाहायला मिळालं नाही. त्यानंतर चोरट्यासारखं झालेलं रामकृष्णाचं बारसं, नंतर सगळंच वैराण. आयुष्याला चार भिंती आल्या, चूल चुलवण, शिवण यंत्र, झाडणी, सारं आलं. परंतु स्त्री म्हणून सारंच संपून गेलं. आणि आयुष्य वठलेल्या झाडासारखं होऊन करड्या केसांची कोळीष्टकं डोक्यावर घेऊन निघून गेलं. <laughs> जरा अंतरावर स्वयंपाकघरात भांड्यांचा आवाज येत होता. कब्बशांची किणकिण होत होती. चहा लवकर झाला नाही म्हणून आबाजींचा तक्रारीचा सौम्य स्वर देखील ऐकू आला. पण माझं कुणी ऐकूनच घेत नाही, ते बाहेर जाता जाता म्हणाले होते. या अपरिचित साध्या हालचालींनी शांताक्कांच्या मनाला दैनंदिन घरगुती असं काहीतरी आधाराला मिळालं आणि त्यांना थोडं बरं वाटलं. आई, दारावर आवाज करीत रामकृष्णानं हाक मारली. कितीतरी वर्षात एकदम तो आवाज कानावर पडताच शांताक्का उठून बसल्या. त्यांना अकस्मात हादरून गेल्यासारखं वाटलं आणि त्या विस्फारित डोळ्याने पाहू लागल्या. अरे आत ये आणि बैस, त्या कशाबशा म्हणाल्या. रामकृष्ण नाखुशीने आत आला आणि खुर्चीवर बसला. पण त्या दोघात एकदम संकोचाची भिंत उभी राहिली. हा पोटचा गोळा, पण गेल्या अनेक वर्षात भेट नाही की शब्दांची देवाणघेवाण नाही. शांताक्कांनी त्यांच्याकडे निरखून पाहिलं. तो आता अंगानं चांगला भरला होता, पण त्याला आईचाच सावळा रंग मिळाला होता. शांताक्कांना वाटलं, हा इतका वाढला पण आपल्या डोळ्यांसमोर नाही. हा आपल्या आयुष्याच्या कडेकडेनं हिंडला आणि शेवटी दुरावला. रस्त्यात सापडलेली एखादी रंगीत पेटी दाखवत तो कधी आपल्याकडे धावत आला. वडिलांकडून एखादी गोष्ट आणवण्यासाठी त्याने कधी आपल्यातर्फे लाडीगोडी केली, असं काहीही शांताक्कांना आठवत नव्हतं. अजून तो जेवताना एक पोत सोडून घास उचलतो का कुणास ठाऊक. तो जेवत असताना त्यांनी कधी तिथं पाऊल टाकलं नव्हतं, पण लहानपणी त्याला तशीच सवय होती. बोट सोडून खाल्लेला प्रत्येक घास भूताला जातो असं म्हणून दटावणी करताच भूत दाखव म्हणून तो हट्ट करीत असे. त्याने आपल्या बायकोला घेऊन आपल्या पाया पडण्याचं भाग्य तर त्यांच्या नशिबी नव्हतंच. आपला मुलगा मुलगा खरा, परंतु आपला.
जेवढा नवरा आपला तेवढाच मुलगा. क्षणाचा. तू आता पत्र लिहित जाऊ नकोस किंवा माझ्याबद्दल तसदी घेऊ नकोस. मला माझं जीवन जगायचं आहे. तू आता यापुढं काय करणार आहेस? शांताक्कांची नजर टाळीत त्यानं विचारलं. शांताक्कांना एकदम अंगावरील अवजड शिळेखालून निसटल्याप्रमाणे वाटलं. इतकी वर्ष दडपून ठेवलेली रामकृष्णाची माया आता तरी जागी झाली या विचारानं त्या सुखावल्या. त्यांच्या मनात अगदी खोल त्यांना या घरापासून दूर जायचं नव्हतं, पण माझ्याबरोबर चल असे सुखद शब्द अंगावरून ओघळून घ्यायला त्या खूप अधीर झाल्या होत्या. त्या उत्सुकतेने ऐकू लागल्या. कारण तुला माझ्याकडे येता येणार नाही, ते कुणालाच सुखाचं होणार नाही. खाली पाहत रामकृष्ण म्हणाला, तुझं पत्र मालननं वाचलं होतं. शांताक्का चिडल्यासारख्या होऊन क्षणभर गप्प राहिल्या, पण त्यांना राहावे ना. पण रामकृष्ण, तुझ्या हिताकरताच आम्ही ते पत्र लिहिलं ना. त्यांनी तिच्याविषयी खूप प्रवाद ऐकले म्हणून त्यांनी माझ्याकडून ते पत्र लिहवलं. मुलगी कुलशीलवान पाहायला नको का? रामकृष्ण उठला आणि खिडकीपाशी जाऊन उभा राहिला. त्याचा चेहरा एकदम ताणल्यासारखा झाला आणि कपाळावरची शीर ताठ झाली. तर पाहायला हवी की अगदी सोन्याप्रमाणे कसावर लावून पाहायला हवी नाही का? तो कुत्सितपणा म्हणाला. पण आई, मला तसा अधिकार आहे का? मुलाला कुलशील नाही आणि तुलाही. पण हे शेवटचे शब्द तोंडातून निसटल्यावर तो अतिशय वरमला. क्षमा कर आई मला, इतके दिवस मी ते सारं सांभाळून ठेवलं, पण आता ते शब्द नकळत निसटले माझ्या तोंडातून. शांताक्का ताठ होऊन रामकृष्णाकडे भ्रमिष्टासारख्या पाहू लागल्या. क्षणातच त्यांचा चेहरा जर्जर दिसू लागला. काय बोलतो आहेस तू रामकृष्ण? तू शुद्धीवर आहेस का? त्यांनी अविश्वासाने क्षीण स्वरात विचारले. मी चांगलाच शुद्धीवर आहे, म्हणूनच मी सारं समजल्यावर ठसठसत राहिलो. सुजलेलं निर्जीव आयुष्य घेऊन जगलो असतो तर मला काही सुद्धा जाणवलं नसतं. तुला कुठं काय जाणवलं? शांताक्कांना वाटलं आपण इथे नाहीच, आपण कुणाचे तरी संभाषण ऐकत आहोत. नाहीतर इतकी वर्षे न बोलता राहिलेला हा मुलगा असा वात आल्यासारखा काय बडबडत राहील?
पण रामकृष्ण खिडकीचे गज मुठीत धरून त्यांच्याकडे पाठ करून उभा होता. एकदा बाण फुटल्यावर त्याला आवरेना. तू पत्रात मालनविषयी लिहिलंस ते तिनं सारं वाचून पाहिलेलं होतं. सासूबाईंनी या घरात पाऊल टाकलं तर आपण विहिरीत उडी घेऊ असं तिनं मला निर्वाणीनं सांगितलंय. आई, तसलं पत्र लिहिताना तरी तुला तुझं चारित्र्य आठवलं नाही? शांताक्का उठल्या. <clears throat> त्यांनी आवेगाने रामकृष्णाचे हात मागून गच्च धरले आणि त्या किंचाळून म्हणाल्या, अरे आता तरी एकदा स्पष्ट सांग तुला काय म्हणायचं आहे ते. अंधारातून हात घालून असे आतड्याचे तुकडे काढू नकोस एखाद्या कसाबासारखे. रामकृष्णाचे अंग शहारल्यासारखं झालं. त्यानं निश्चयानं शांताक्कांची पकड सोडवली. तो त्यांच्या पांढरी वर्तुळे झालेल्या भयभीत चेहऱ्याकडे पाहत म्हणाला, तुला सगळं चांगलं माहीत आहे, आता कशाला वेड पांघरतेस? कारण मला सारं ठाऊक आहे. दादांनी मला एक दिवस सगळं समजावून सांगितलं. तू लग्नाला उभी राहिलीस तेव्हा तुला दिवस गेले होते ना? एकदम आघात झाल्याप्रमाणे शांताक्का भेदरल्या. त्यांचे डोळे काचेचे असल्याप्रमाणे निर्जीव कठीण झाले. रामकृष्ण आता एकदम उडी घेऊन आपला गळा चिरणार असल्याप्रमाणे ते मागे सरकत भिंतीला जाऊन थडकल्या आणि त्यांचा खालचा ओठ निशब्दपणे थरथरू लागला. दादांनी मला सगळं सांगितलं तेव्हा त्यांना केवढी शरम वाटली याची तुला कल्पना येणार नाही. अगदी लहान मुलासारखे ते रडले. त्या क्षणापासून मला माझं आयुष्यच मलिन वाटू लागलं. काही आया मुलांच्या अंगावर लाच ठेवून त्यांना जन्माला देतात, तर तू माझ्या आयुष्यावरच अमंगल डाग ठेवून मला जन्माला या जगात पाठवलंस आई. पण दादांचं मन मात्र आभाळा एवढं होतं. त्या आठवणीमुळे मी इथं आलो, नाहीतर हे घर, तुझा चेहरा मी मनातून केव्हाच पुसून टाकला होता. राजाभाऊच्या आणि तुझ्या पापकृत्यावर पांघरूण घालण्यासाठी ते स्वतः बोहल्यावर चढले आणि तुला बाहेर त्यांनी अब्रू तरी दिली. माझ्या आणि राजाभाऊच्या पातकाला रामकृष्ण असं बोलायला तुझी जीभ झडायला हवी होती, शांताक्का कर्कशपणे म्हणाल्या. आता त्यांचा थरकाप थांबला होता, पण ओठ मात्र स्वतंत्रपणे निस्संग जगत असल्याप्रमाणे कापत होते.
तुला माझ्याच तोंडून माझी अब्रू चव्हाट्यावर आणायची आहे ना? ठीक आहे, तुझ्या मनासारखं होऊ दे. लग्नाआधी मला दिवस गेले होते हे खरं आहे. मी फार दुबळी पडले. मला एकटं पाहून त्यांनी त्याचा फायदा घेतला एवढंच. अकुलीन पाप माझ्या कपाळी आहे, पण त्यात राजाभाऊचा काय संबंध आहे? तो त्यांच्याबरोबर समारंभाला आला होता. या पलीकडे मला त्याची काहीही माहिती नव्हती की त्याआधी मी त्याला त्याचं तोंडही पाहिलेलं नव्हतं. तो लफंग आहे, त्यानं घराला काळीमा लावला, पण हे पाप मात्र त्याच्याकडून घडलेलं नाही. हे कृत्य तुझ्या वडिलांचंच होतं. नंतर शर्मेनं म्हण, पश्चात्तापानं म्हण, त्यांनी माझ्याशी लग्न केलं, पण यात तुझ्या तरी निदान कुलशिलाला कुठं बांधला? पण आई, प्रत्यक्षात दादांनीच डोळ्यात पाणी आणून मला तसं सांगितलं. रामकृष्ण दचकून पुटपुटला, पण दुसऱ्या क्षणी त्याला त्याच्या व्यवहारी मनानं सावरलं आणि तो कुत्सितपणे म्हणाला, आता दादा गेल्यानंतर तर तू तसं म्हणणारच. गेला माणूस साक्षीदार होत नसतो. शांताक्कांनी डोळे पुसून चेहऱ्यावर पदर फिरवून घेतला. तारेचा ताण आवाक्याबाहेर गेल्यावर तिला जो कायम निर्जीव आकार येतो त्या अंगाने त्या कॉटवर बसल्या. त्यांचा आवाज देखील चिरका अनैसर्गिक झाला होता. आणखी एक सांगते, त्यानंतर माझ्या आयुष्याला पुरुषाचा स्पर्श झाला नाही. गेल्या 30 वर्षात तुझ्या वडिलांनी मला हात लावला नाही. मी लग्नाआधी पत्नी झाले आणि त्यानंतर कुवार राहिले. असलं अभद्र आयुष्य मी 30 वर्ष जगत आले. माझ्या आईची शपथ, तू मला कसलंही दिव्य करायला सांग, उचललेलं पाऊल मागं न घेता मी त्यात उडी घेऊन दाखवीन. त्या एकदम उठल्या आणि त्याने रामकृष्णाचा हात पुन्हा गच्च धरून त्याला दरवाजाकडे ढकललं. ठीक आहे, तू जा इथून. तू जे शब्द बोललास ते परत कधीही माघारी येणारे नाहीत. जान्हवी गेली तेव्हा माझ्या कपाळाच्या कुंकवाला भांगोळ पडलं. तुझ्या शब्दांनी खरं वैधव्य आलं. तू इथून बाहेर पडलास की मला वांज पण येईल. आता तुला कुठं मशणात जायचंय तिकडे चालता हो. मला आता तुझं सोयर सुतक काहीच उरलेलं नाही. श्रोते हो, भाग चौथा इथेच संपला. आमची ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपण जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.